Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. वृक्ष लागवड ही काळाची गरज बनली आहे. तापमानामधील वाढता बदल लक्षात घेऊन वृक्ष लागवड आणि संवर्धन करणं गरजेचं आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती सुद्धा आता सगळीकडे होणं महत्त्वाचं आहे, असं मत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील यांनी वासुंदे इथे व्यक्त केलंय. तालुक्यातील वासुंदे या ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूल विद्यालयामधील विद्यार्थ्यांना वृक्ष संवर्धन आणि वृक्ष लागवड याविषयी मार्गदर्शन करताना झावरे बोलत होते. विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वासुंदे इथे वृक्षदिंडी काढली आहे आणि वृक्ष संवर्धन आणि वृक्ष संगोपन, वृक्षारोपण याविषयी गावामध्ये जनजागृती केली आहे आणि घोषणा दिल्यात. यावेळी विद्यार्थ्यांना चिंच, जांभळ, कढीपत्ता, कडुलिंब अशा प्रकारच्या जवळपास 500पेक्षा जास्त वृक्षांचं वाटप करण्यात आलंय. वासुंदे स्मशानभूमीच्या मध्ये मोठमोठे वडाचे, पिंपळाचे, चाफ्याची झाडं ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये लावण्यात आली आहेत. वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन हा उपक्रम गेल्या काही दिवसांपासून देवकृपा फाउंडेशनच्या माध्यमामधनं सुजित झावरे पाटील हे पूर्ण तालुक्यात राबवत आहेत. तालुक्यामध्ये 10,000पेक्षा जास्त वृक्ष लागवड करण्याचा त्यांचा मानस आहे. वासुंदे येथे वृक्षदिंडी काढण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते निजाम पटेल, चंद्रकांत कुलकर्णी, भाजप नेते शिवाजी रोकडे, भाऊ सेन, उपसरपंच शंकर बर्वे, माजी उपसरपंच लहानू झावरे, चेअरमन नारायण झावरे, व्हाईस चेअरमन राबा झावरे, तसेच बाळासाहेब झावरे, दिलीप पाटोळे, लक्ष्मण झावरे, शरद पाटील, सुरेभान भालेकर, निवृत्ती बर्वे, बाळासाहेब शिंदे, विलास हिंगडे, विकास झावरे, सुरेश शिंदे, विठ्ठल झावरे, प्रसाद झावरे, संग्राम झावरे, सहाय्यक वनसंरक्षक गणेश मिसाळ, वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल रहाणे, वनपरिमंडल अधिकारी प्रशांत पुंड, सचिन गांगर्डे, तसेच वनरक्षक धर्मवीर तोरंबे, गजानन वाघमारे, किरण जाधव, ज्योती दाभाडे, सुनीता काळे, दीपक रोकडे, अण्णासाहेब दरेकर आदी ग्रामस्थ आणि मान्यवर यावेळी या ठिकाणी उपस्थित होते.
आज आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा दिवस आहे, कारण आज वासुंद्यातल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असेल, माझी भाऊसाहेब महाराज शिक्षण प्रसारक मंडळाची वासुंद्याची शाखा असेल, त्याचबरोबर गावातील सगळे पदाधिकारी असतील आणि वन खात्याचे सगळे अधिकारी असतील, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये साधारण आज एक 600-700 झाडं लावण्याचा विक्रमी आपण आज या गावामध्ये केला आहे. एक वेगळ्या पद्धतीची दिंडी, ज्याला आपण वृक्षदिंडी म्हणतो, ती वृक्षदिंडी संपूर्ण गावामधून अतिशय उत्साहाने सगळ्या मुलांनी आणि सगळ्या ग्रामस्थांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला. मला याच्यातून एवढंच सांगायचं आहे की उद्या प्रत्येक गावातील शाळेमध्ये जर असे उपक्रम राबवले गेले तर आपल्याला आज आपण जे सगळेजणं ग्लोबल वॉर्मिंगचं आपल्याला जो काही संकट आपल्या संपूर्ण या भूतलावर आलेलं आहे, त्या सगळ्यातून एक काही ना काही म्हणून आपण त्याच्यात आपल्याला याच्यात बदल घडून आलेला दिसेल. आणि आज काही दिवसांपूर्वी आमच्या देवकृपा फाउंडेशननी या गावामध्ये साधारण 1000 झाडं लावण्याचा उपक्रम हाती घेतला होता. त्याच्यानंतर आज वन खातं आणि आम्ही समस्त ग्रामस्थ या सगळ्यांच्या वतीनं सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्याकडे त्यांच्याकडं काही कडुलिंब असतील, चिंचा असेल, आवळा असेल, अजून जांभळ असतील, अशी जी काही पूर्वीच्या काळातली वनौषधी असतील किंवा ज्या झाडांचं अतिशय मोठं महत्त्व आहे, त्याच्यामध्ये पिंपळसारखा वृक्ष थोडे कमी जरी असले तरी या सगळ्यांच्या माध्यमातून आज आपण समाजाला एकच संदेश देतो आहे की बाबांनो, झाडं लावा. झाडं लावण्याशिवाय भविष्यामध्ये आपल्याला गत्यंतर नाही. आपल्या पुढच्या पिढीला जर आपण काही देऊ शकत असू तर तो सुसंपन्न असा वारसा, मग तो पाण्याचा असू द्या, झाडांचा असू द्या, हा देणं हा त्याच्यामागचा एक फार मोठा उदात्त हेतू सगळ्यांचा आहे. याच्यामध्ये जिल्हा परिषदची शाळा असेल, आमची भाऊसाहेब महाराजची शिक्षण प्रसारक मंडळाची शाळा असेल आणि आमचे सगळे वन खात्याचे अधिकारी असतील, गावातले सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन या सगळ्यांनी आबालवृद्धांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. जशी पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी ती एक दिंडी जाते की पांडुरंगा आम्हाला फक्त तुझं दर्शन दे, आणि त्याच पद्धतीची वृक्षांची दिंडी आज वासुंदे गावामध्ये निघाली. आणि या माध्यमातून एवढाच संदेश आपल्याला सगळ्या जगाला द्यायचा आहे की आपण सगळ्यांनी वृक्ष संवर्धन करा आणि वृक्ष लावा. जसं म्हटलंय संतांनी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, तसंच आपण या वृक्षांशी मैत्री करू, एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
आज वासुंदे गावामध्ये जावरे साहेब आणि इतर सर्व उपस्थित सर्व ग्रामस्थ यांनी आज जी वृक्षारोपणाची जी लोकसभा चळवळ जी काय आज कार्यक्रम आयोजित केला, या माध्यमातून साधारणतः आज 400 ते 500 ट्री आहेत, हे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून असेल, हे आज प्लांट होणार आहेत. याचा निश्चितच भविष्यामध्ये आपल्याला सर्वांना फायदा होईल आणि जास्तीत जास्त लोकसहभागातून आपण वृक्षारोपण करावं असं वन विभागामार्फत मी आवाहन करतो. Thank you.
Vinod Gaikwad, C 24 तास, पारनेर.